मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. नऊवारी ब्राह्मणी साडीला लेस किती लागते हे दोन तीनदा त्यांनी मला प्रश्न विचारलं होतं. एकदा फोन पण केला होता, पण मी बिझी असल्यामुळे त्यांचा कॉल मी उचलू शकले नाही. तर त्यांना मी सविस्तर ह्याच्यावरती व्हिडिओ करते असं मी सांगितलं होतं. तर मी तुम्हाला नऊवारी जी ब्राह्मणी नऊवारी मी जी वेल्वेटची साडी शिवते त्याला 9 मीटर आपण कपडा घेतो पूर्ण. त्याच्या घेरवर असते, तुम्ही कमी जास्त पण घेऊ शकता थोडंसं, म्हणजे जास्तीत जास्त 8 मीटर तरी हवंच, पण 9 मीटरमध्ये खूप छान ते पूर्ण घोळ बसतो. तर त्याला किती लेस लागते अख्खी पूर्ण साडीला, तर त्याला बरोबर 15 मीटर लेस लागते. म्हणजे खालचा 9 मीटर, वरचा आपण मध्ये थोडंसं लावत नाही लेस, आपण एक 4 मीटरवरती, बाकी सगळीकडे आपण लेस लावतो. त्यामुळे बरोबर 15 मीटर लेस लागते, कारण ती लेस परत त्याला बेल्ट आणि ब्लाऊजला तर 15 मीटर लागते लेस. आणि लहान मुलींची असेल तर आपली सहावारी साडीला जी असते लेस, मला वाटतं ती 9 मीटर काहीतरी असते अंदाजे, कमी जास्त निघतं, कारण आपण लेस कुठून घेतो त्याच्यावरती पण आहे. कारण कधी कधी ते जे आपण साडीचं लेस घेतो त्याच्यामध्ये कमी पण निघू शकतं, त्यामुळे तुम्ही मोजून घ्या. मी जी नऊवारी साडीचा लेस हे करते, मी पूर्ण त्यांना एका साडीचं असं नाही, इन्क्लूड पूर्ण जेव्हा मी ऑर्डर दिले होते तेव्हा तो कपडा आणि लेस असं गट्ट्यासोबत दिले होते. जेवढा माझा साडीचा कपडा येतो तेवढा तो लेस येतो. तर असं खुल्लं जे मार्केटमध्ये सहावारीचा जो मिळतो तसा मी घेतलेला नाही आहे, त्यामुळे मला अंदाज येत नाही. पण 2 बंडल तरी तुम्हाला कदाचित लागतील, कारण तुम्ही मीटरवरती घेतलं लेस खुल्लं तर महाग पडतं, पूर्ण बंडल घेतलं साडीचं तर ते स्वस्त पडतं. 2 बंडल घेतले तर कदाचित त्याच्यातलं थोडंसं लेस उरू शकतंय, पण ते तुम्हाला बरं पडेल. कारण का आपण जे लेस घेतो ते असं मोजून अगर घेतलं तर तुम्हाला अगर 20-25 रुपये मीटरने ते लेस भेटत असेल तर बंडलमध्ये कमीत कमी 10 रुपयाचा फरक पडतो. म्हणजे 25 रुपये मीटरने असेल समजा, तर आपण 10 मीटर घेतलं तर 250 होतं, आणि तेच तुम्ही अगर बंडल घेतलं तर 150. एवढं स्वस्त तर लेस नाही आहे, मी छोटी लेस सांगते. ही जे लेस वापरतो ते कमीत कमी 50 ते 60 रुपये किंवा 100 रुपये मीटरप्रमाणे असतं, कारण त्याची क्वालिटी आणि तुम्ही कसं त्याच्यावरती फिनिशिंग ते पाहता त्याच्यावरचे लेसची किमती ठरतात. कदाचित डुप्लिकेट लेस जे असतात, म्हणजे सेमी जे मेन लेस असतं त्याचं कॉपी करतात, कारण बजेटमध्ये बसत नाही, तर ते स्वस्तही बसू शकतात. लेस घेताना ह्या सगळ्या गोष्टी पहा आणि लेस लावताना किंवा लेसची क्वालिटी आपण आपल्यासाठी बनवू किंवा दुसऱ्यासाठी बनवू, क्वालिटी ही खूप महत्त्वाची असते. अगर क्वालिटी मेंटेन नाही केलं तर तुमच्याकडे परत कुठलेही कस्टमर येत नाहीत. कारण एखाद्याने सांगितलं की नाही यांच्याकडची जो कपडा आहे किंवा लेस आहे, शिलाई तुम्ही व्यवस्थित घेत असेल पण कपडा आणि लेस अगर कमी असेल, कमी प्रतीचा असेल तर ते कुठंतरी विचार करतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही कपडा आणि लेस घेता ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून लेस खरेदी करत जा, कपडा खरेदी करत जा. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं मी उत्तर दिले. आणि लहान मुलींना जो सहावारी साडीला लेस लागतं ते पुरतं, एकदम लहान नाही, 6-7 वर्षाच्या मुलींना जसं तुम्ही शिवता. आता तुम्ही विचारलं मला 9 मीटर, तर पूर्ण तुम्हीही त्याचा माप घ्या आणि त्यानुसार तुम्ही लेस घ्या. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे, थोडंसं लेट झालं त्याबद्दल सॉरी, कारण ऑर्डर खूप आहे, तर त्यात फिरायला गेले होते, लग्न हे, त्याच्यामुळे थोडंसं हे झालं आहे. तर तुमच्या प्रश्नाचं सविस्तर उत्तर ह्याच्यामध्ये मी दिलेलं आहे. तुमचे काही असे प्रश्न असतील तर नक्की विचारा. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.